पोलिसांनी कोर्टाचे कागद दाखवून फसवून सही घेतल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला. आंदोलनाचं ठिकाण बदलण्याच्या कागदावर आपल्याला फसवून पोलिसांनी सही घेतल्याचा जरांगेंचा आरोप आहे.
इथं करावं लागेल तरच कोर्टात जाता येईल.
सरकार मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. कुणबी दाखल्यांच्या नोंदी मिळवण्याचं काम सुरू असल्याचं ते म्हणाले. जरांगेंना आंदोलन थांबवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. ओबीसींना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा मराठ्यांना देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. अजित पवारांच्या ताफ्याला मराठा समाजानं जुन्नरमध्ये काळे झेंडे दाखवले. जरांगेंना पाठिंबा म्हणून दौरा रद्द करण्याची मागणी अजित पवारांनी मान्य न केल्यामुळे आंदोलक आक्रमक झाले. अहमदनगर कल्याण महामार्गाच्या आळेफाटा परिसरात हे आंदोलन झालं. अजित पवारांनी मराठा समाजाला उद्देशून केलेल्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. मराठा आरक्षण आंदोलनाला इंदोरीकर महाराजांनी पाठिंबा दिला. याचाच भाग म्हणून त्यांनी 26, 27 आणि 28 जानेवारी असे 3 दिवसांचे आपले सर्व कार्यक्रम रद्द केलेत. मागच्या आंदोलनावेळी सुद्धा त्यांनी 5 दिवस आपले कार्यक्रम स्थगित केले होते. अकोला जिल्ह्यातल्या मराठा समाज शेकडोंच्या संख्येनं मुंबईकडे रवाना झालाय. मनोज जरांगे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी अकोल्यातले मराठा मुंबईला निघालेले आहेत. मराठा सर्वेक्षणातील प्रश्नांवर कोल्हापूरमधील मराठा समाजानं आक्षेप घेतलाय आणि या संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झालाय. माजी नगरसेवक विजय साळुंखे सरदार यांनी या व्हिडिओद्वारे मराठा सर्वेक्षणातील प्रश्नांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केली आहेत. शासन असे प्रश्न विचारून मराठा समाजाची अब्रू काढत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. नांदेड जिल्ह्यातल्या थोगामध्ये अरविंद भोसले या तरुणानं झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनात तो सहभागी होता. मुंबईत होणाऱ्या आंदोलनासाठी सुद्धा तो जाणार होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची चिठ्ठी त्याच्याकडे आढळल्यानं नातेवाईकांनी सांगितलंय. पोलीस या प्रकरणात आता पुढचा तपास करतात. मनोज जरांगेंच्या मराठा मोर्चावरून शिवसेना आमदार आदित्य ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधला. सत्तेत आल्यास मराठा आरक्षण देऊ सांगणारे उपमुख्यमंत्री फडणवीस आता गप्प का, असा सवाल त्यांनी केला. अमावस्या पौर्णिमेला मुख्यमंत्री गावी का जातात? राज्यात गंभीर परिस्थिती असताना फार्म हाऊसवर मजा सुरू असते, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली. मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये होणारं शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन पुढे ढकलण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेचे मंत्री, देशभरातले नेते अधिवेशनाला उपस्थित राहणार होते. कोल्हापूरमध्ये 29 आणि 30 जानेवारीला हे अधिवेशन होणार होतं. नोकरीतील आरक्षण पार्श्वभूमीवर सरकारनं परिपत्रक काढलंय. सामाजिक आरक्षणासह समांतर आरक्षणाचा काटेकोर अंमलबजावणीसाठी हे परिपत्रक आहे. महिला, माजी सैनिक, दिव्यांगांसाठी समांतर आरक्षणामध्ये काटेकोर अंमलबजावणीच्या सूचना करण्यात आल्या. राज्यात नोकरीत तब्बल 72% समांतर आरक्षण तर 62% सामाजिक आरक्षण आहे.
महाविकास आघाडीचं जागावाटप फायनल झाल्याचे संकेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलेत. मविआ नेत्यांची जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक झाली. मुंबईमध्ये 6 पैकी 4 जागा या ठाकरे गटाला सोडण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला 1 आणि राजू शेट्टींच्या स्वाभिमानीला 1 जागा देण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीकडून चर्चेसाठी निमंत्रित करण्यात आले. अधिकृत चर्चेचं निमंत्रण आल्यानं चर्चेची कोंडी फुटण्याची आता शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर मविआ आणि आंबेडकर चर्चेला महत्त्व आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही कुठेही कमी पडणार नाही, अशी भावनिक साद उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यामधल्या नारायणगावमध्ये घातली. शेतकऱ्यांनी एकत्र येत नारायणगावमध्ये हस्ताई ॲग्रो प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आहे आणि त्याच्या पॅक हाऊस आणि कोल्ड स्टोरेजचं उद्घाटन अजित पवारांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. स्वाभिमानी महा एल्गार सभेचं 18 फेब्रुवारीला आयोजन करण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात ही सभा होणार आहे. वर्ध्यात वंचित बहुजन आघाडीनं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेशी खेळत आहात किंवा तुमच्या मेंदूत कदाचित लोचा आहे, अशा शब्दांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला पत्र लिहिलंय. काँग्रेस हायकमांडनं तुम्हाला महाराष्ट्रात आघाडीबाबत निर्णय घ्यायची परवानगी दिली आहे का, असा सवाल आंबेडकरांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना विचारलाय. उद्धव ठाकरेंनी माजी मंत्री आणि आमदार रवींद्र वायकर यांची मुंबईत जोगेश्वरीतल्या त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात रवींद्र वायकर यांना पुन्हा चौकशीसाठी ईडीनं बोलावलंय. ठाकरेंसोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार अरविंद सावंत उपस्थित होते. वायकर यांची यापूर्वी एकदा ईडीकडून चौकशी झाली आहे. ठाकरे गटाचे सूरज चव्हाण यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. मुंबई महानगरपालिकेच्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणात त्यांना ईडीनं अटक केली होती. चव्हाण आर्थर रोड जेलमध्ये 7 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडीत असतील. केंद्रात मोदींचं की औरंगजेबाचं आणि राज्यामध्ये फडणवीसांचं की अफजल खानाचं राज्य आहे, असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. कितीही ईडी चौकशी लावल्या तरी आम्ही गुडघे टेकणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. तर मुघलांच्या वंशजांना ठेचायचं काम शिवशाही सरकार करेल, असा पलटवार भाजपा आमदार नितेश राणेंनी केला. देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर राजपथावर भारताच्या सामर्थ्याचं आज शानदार संचलन पाहायला मिळेल. फ्रान्स राष्ट्रपती मॅक्रॉन आजच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे आहेत.
लाइट रेजिमेंट का ये दस्ता, इस रेजिमेंट को परंपरागत।
प्रजासत्ताक दिनानिमित्त गुगलनं खास गुगल डूडल तयार केलं. यामध्ये पहिला ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही, दुसरा कलर टीव्ही आणि त्यानंतर मोबाईल फोन असं दाखवण्यात आलं. यातून जग आधुनिकीकरणाकडे झपाट्यानं जाते असा संदेश देण्यात आला आहे. फ्रान्सचे अध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रॉन 2 दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत. दुपारी जयपूरमध्ये ते दाखल झाले. भारत आणि फ्रान्समधल्या संबंधांमध्ये झपाट्यानं वाढ होत असताना मॅक्रॉन यांना यावर्षीच्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळख असलेल्या साताऱ्यातील कोयना धरणावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. यामध्ये तिरंगा ध्वजातील रंग लेझर शोच्या माध्यमातून दाखवण्यात आले. ही आकर्षक रोषणाई डोळ्यांचं पारडं फेडणारी आहे. देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईतल्या घाटकोपरमध्ये शिवाजी शिक्षण संस्थेच्या शाळेनं अनोखा उपक्रम केला. 750 विद्यार्थ्यांनी मानवी साखळी तयार केली. शाळेच्या पटांगणामध्ये हाती तिरंगा घेऊन या विद्यार्थ्यांनी साखळीतून 75 हा आकडा तयार केला. ठाण्याच्या शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षणाचा खेळखंडोबा झालेला दिसतोय. मराठा समाज सर्वेक्षणासाठी शिक्षक गेल्यानं विद्यार्थ्यांचं शिक्षण सध्या वाऱ्यावर पडलंय. मराठा समाजाचा आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासणीसाठी सर्वेक्षण मोहीम सुरू झाली आहे आणि त्याची जबाबदारी ही शिक्षकांवर आल्यानं शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे. राजापूर पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार दिसून आलाय. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर बुधवारी मध्यरात्री बिबट्यानं पोलीस ठाण्याच्या व्हरांड्यातून एका कुत्र्याला उचलून नेलं होतं आणि ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे.